सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळ सकाळ कवळं ऊन पडलेलं आहे आणि हिरव्यागार कोथिंबीरमध्ये पिवळी धमक कोथिंबीर दिसते उन्हाने आणि सकाळचं गार वाजतं, त्यामुळं असं वाटतं बाहेरच कवळ्या उन्हात बसावं, पण वावरात दिवसभर उन्हाचं काम करायचं त्यावेळेस असं वाटतं शिराळ यावा, मग जास्त ऊन लागतं, काम पण करूशी वाटत नाही. पण ऋतू बदलतो तसंच सकाळचं गार वाजतं तर दिवसभर ऊन लागतं. पण पंक्तीच्या वेळेस जास्त कांदा झाला होता, त्याच्यामुळं वाळून ठेवला होता. आता मी बाहेर उन्हाचं आहे ना, आमचा हौद आहे चांगला मोठा, त्या हौदावर मी आता हे कांदा वाळू घातला होता, वाजतोय चांगला. आता मी हा आहे ना एका बरणीत भरून ठेवणार आहे. आणि ही कोथिंबीर पण आहे, जास्त कोथिंबीर आणली होती त्यावेळेस, मग आता ही पण कापून वाळू घातली होती. हिच्यातल्या अशा ज्या मोठ्या मोठ्या काडक्या आहेत त्या काढून ठेवणार आहे. ही वाळलेली कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये कामा येईल. उन्हाळ्यामध्ये जास्त करून कोथिंबीर भेटत नाही आणि आणली तरी लवकर सुकते. मग ही वाळलेली कोथिंबीर टाकली की कालवणाचं काम होतं. आता मी दरवेळेस बाजारावरून मिरच्या आणते, मग काही मिरच्या लाल होतात. आमच्या घराजवळच मोठा हौद आहे, मग त्याच्यावर वाळू घालते. आता याच्यातल्या थोड्या थोड्या करून जवळजवळ एक पाव मिरच्या भरत्यान ह्या. आता मी ह्या सगळ्या भरून ठेवणार आहे. ह्या वर्षी मेथीची भाजी जास्त करून नव्हती वावरामध्ये, टाकलीच नव्हती, तर त्यामुळे मग मेथीची भाजी वाळवली नाही. वाळलेली मेथीची भाजी पाण्यात टाकली की हिरवीगार होती, ती लगेच कालवणाला करायला पण जमती. कोथिंबीर पण ज्यावेळेस कालवणाला टाकायची त्यावेळेस पाण्यात टाकली तरी हिरवी होती, तशी जरी टाकली तरी जमती. मग गावाला आठवड्याला बाजार असतो, त्याच्यामुळं मग कुठून कोथिंबीर बघायची का भाजी बघायची, सुकलेली का होईना तीच कामं येते.
ह्या वर्षी हरभरा पेरलेला नाही आहे. ही गेल्या वर्षीच हरभऱ्याची डाळ आहे. गेल्या वर्षी हरभरा पेरला होता तर हरभऱ्याची भाजी खुडली होती, ती पण वाळून ठेवली होती मी. आणि एवढी डाळ राहिलेली आहे, जवळजवळ दहा बारा पायलीची डाळ केली होती आणि तिला थोडी भात झालेली आहे. वरची वरची डाळ संपली आणि खाली खाली थोडी भात राहिलेली आहे. तर ही पण दळून आणायची आहे. आणि आता ह्या वर्षी हरभरा विकतच घ्यावा लागणार आहे. बेला जो ठेवला होता तेवढ्याची थोडीफार डाळ होणार आहे. ज्या वावरात हरभरा पेरायचा होता त्या वावरात फुलं लावलेले आहेत आणि आज फुलं तोडायचे, शनिवार आहेत, मुलं पण लवकर शाळेतून येते.
ही एवढे फुलं आहेत. आत्ताशिक माझा एक सारा तोडून झालाय. कळत पण असते ना तुम्हाला की डाव्या आणि उजव्या बाजूला फुलं जास्त आहेत आणि मधल्या साईडमध्ये फुलं नाही आहेत. हा मधला एक सारा तोडलेला आहे आणि अजून इकडचे फुलं सगळे तोडायचे आहेत. जे हिरव्या झाडापर्यंत दिसतात मोठ्या तेवढे सगळे तोडायचे आहेत फुलं. आता झाले पाहिजे मला चार वाजेपर्यंत. आज शनिवार आहे आणि मुलं पण काय अजून शाळेतून आलेले नाही आहेत. शाळेतून आले का मग मुलांना पण तोडू लागाय घेणार आहे.
ऊन जास्त लागत होतं, त्याच्यामुळे मग फुलं जसे तोडन तसे लगेच घरी नेऊन टाकीत होते. दरवेळेस आम्ही दोन तीनच्या नंतरून फुलं तोडतो, ते फुलं पाठ मार्केटला जातात. पण आज पार्सल द्यायची होती, पार्सल चार वाजताच फुलं न्यायला गाडी येणार होती, त्याच्यामुळे मग आज अकरा वाजताच फुलं तोडायला लागले होते. सगळे फुलं तोडून झा फुलं झाडाखाली आणून ठेवले होते सावलीला आणि त्याच्यावर पाणी मारत होते. पाणी मारल्यावर थोडे फ्रेश दिसत होते. आणि शेवंतीच्या फुलांना व झेंडूच्या फुलाला अजिबात पाणी जमत नाही. तसे डाखळीचे फुलं आहेत, याला किती पाणी मारलं तरी चालतात. शेवंती डाखळ लगेच फुलं सडून जातात. ज्यावेळेस मार्केटला फुलं नेतो त्यावेळेस तीस ते चाळीस किलो एवढेच फुलं तोडतो. दोन तीन दिवस एवढे फुलं नेतो, कारण की मग रोज बाजार बदली होतो. आज चाळीस गेला तर उद्या पन्नास जातो, तेवढे दहा वीस रुपये बाजार वाढवतो. पण आज जागेवर पंच्याहत्तरने दिले होते. फुलं शहाण्णव किलो भरले, तीन किलो कमी करून त्र्याण्णवने हातात पैसे आले. हे तरी तीनच किलोचे कमी आलेत आणि ज्या बाजारने भावाने ठरले होते तेवढेच पैसे आले. मार्केटला जर नेले तर शंभरनी जर फुलं गेले तर नव्वदनीच हातात येतात आणि त्यामागं तीन किलो पण कट होतात, त्यांची आडत राहती. शेतकऱ्यांनी काही माल केला तर तिथं व्यापारी येणारच आहेत, आडत येणारच आहे. ज्या भावाने गेला तो भाव काही शेतकऱ्याच्या हातात येत नाही. आज दत्त जयंती होती आणि दिवसभर फुलं तोडले. संध्याकाळी मग मंदिरात दर्शन करायला गेले होते. माझे असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दत्त महाराज सगळ्यांची मनोकामना पूर्ण करू. श्री स्वामी समर्थ.